हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Insisting. Insistingचा मराठीत अर्थ च्या आग्रह धरणे, आग्रहाने व आत्मविश्वासपूर्वक सांगणे, ठामपणे सांगणे, ठणकावून सांगणे, पिच्छा पुरवणे, हट्ट धरणे, हेका लावणे किंवा लकडा लावणे होत आहे. Insistingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She kept insisting on her innocence. दुसरा वाक्य आहे, The U N is still insisting on a diplomatic solution to the crisis. तिसरा वाक्य आहे, He continued insisting but to no avail. चौथा वाक्य आहे, He insisted that the accident wasn't his fault. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.